हॅलो एंड वेलकम टू माय यूट्यूब चॅनल माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे राजीव गांधी अभियांत्रिकी संशोधन आणि तंत्रज्ञान महाविद्यालय भरती दोन हजार पंचवीस आलेली पदा पदा आले आहे पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक शारीरिक शिक्षण संचालक प्राचार्य पदासाठी पी ए देखभाल अभियंता सह इस्टेट मॅनेजर अकाउंटंट लिपिक प्रयोगशाळा परिचय अशा विविध पदांच्या वेकन्सीज आलेल्या आहेत चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेलायकन जरूर हिट करा जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ वी तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन सरदार पटेल मेमोरियल सोसायटी ट्रस्ट राजीव गांधी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग रिसर्च अँड टेक्नॉलॉजी तर असिस्टंट प्रोफेसरची इथे वेकन्सी असणार आहे कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग सी एस सी डी एस दोन पोस्ट वेकंट आहे स्पेशलायझेशन ए आय एम एल किंवा डाटा सायन्स असिस्टंट प्रोफेसर माइनिंग इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्ये दोन नंबर ऑफ पोस्ट वेकंट आहे माईन ले, लेजिस्लेशन अँड सेफ्टी किंवा माईन सर्विंग स्पेशलायझेशन असिस्टंट प्रोफेसर मेकॅनिकल इंजिनिअरिंग एक पोस्ट वेकंट आहे पोस्ट प्रोडक्शन इंजिनिअरिंग स्पेशलायझेशन असेल असिस्टंट प्रोफेसर डेजिग्नेशन सिव्हिल इंजिनिअरिंग एक पोस्ट वेकंट जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग ऑर सर्विंग स्पेशलायझेशन असिस्टंट प्रोफेसर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग एक पोस्ट वेकंट इन्स्ट्रुमेंटल कंट्रोल पावर इलेक्ट्रॉनिक्स असिस्टंट प्रोफेसर अप्लाइड केमिस्ट्री एक असिस्टंट प्रोफेसर अप्लाइड फिजिक्स एक डिरेक्टर ऑफ फिजिकल एजुकेशन फिजिकल एजुकेशन एक योगा अँड वेलनेस पी ए टू प्रिन्सिपल प्रिसिपल ऑफिस एक प्रोफेशनसी इन एम एस ऑफिस एसपेशली वर्ड अँड एक्सेल एनी ग्रॅजुएटन सर्टिफिकेट ऑर डिप्लोमा इन स्टनोग्राफी ऑॉर्ट हँड अँड टाईपिंग फ्रॉम अ रेकग्नाईज इस्टिट्यूट शॉर्ट हँड स्पीड इंग्लिश और मराठी एटी टू हंड्रेड वर्ड्स पर मिनट टाईपिंग स्पीड इंग्लिश और मराठी थर्टी वर्ड्स पर मिनिट आणि वर्चेचे असिस्टंट प्रोफेसर डिरेक्टर ऑफ फिजिकल एज्युकेशन यांना एस्पर पर ए आय सी टी ई यू जी सी गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्र युनिव्हर्सिटीचे रूल्स अँड रेग्युलेशन लागू होतील त्यानुसार इथे क्रायटेरिया असेल त्यानंतर मेंटेनन्स इंजिनियर कम इस्टेट मॅनेजर मेंटेनन्स सेक्शन एक बिल्डिंग कन्स्ट्रक्शन बीई किंवा बी टेक किंवा डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग तीन वर्षाचा एक्सपिरियन्स अकाउंटंट अकाउंट सेक्शन एक नॉलेज ऑफ अकाउंट कॉमर्स ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट विथ कम्प्युटर प्रोफेशन्सी एंड थ्री इयर्स एक्सपिरियन्स इन रेलवंट फील्ड जुनियर क्लर्क टेन ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेक्शन एक एनी ग्रॅज्युएट थर्टी किंवा फोर्टी वर्ड्स पर मिनिट टायपिंग इन मराठी इंग्लिश अँड एम एस सी आय टी जुनियर क्लर्क रजिस्ट्रार ऑफिस एक एनी ग्रॅज्युएट विथ थर्टी और फोर्टी वर्ड्स पर मिनिट टाईपिंग इन इंग्लिश मराठी अँड एम एस सी आय टी लॅब अटँेडंट मॅनिंग इंजिनीयरिंग एक डिप्लोमा इन मैनिंग इंजिनियरिंग लॅब अटेंडंट मैनिंग मेकॅनिकल इंजिनियरिंग एक आय टी आय इंटरनर और मशिनिस्ट लॅब अटेंडंट विसिवल इंजिनियरिंग एक आय टी आय बिल्डिंग कन्स्ट्रक्शन लॅब अटेंडंट कंप्युटर सायन्स अँड इंजिनियरिंग सी एस ई डी एस हार्डवेअर हार्डवेअर नेटवर्क मेंटेनन्स आय टी आय कम्प्युटर ऑपरेटर अँड प्रोग्रॅमिंग असिस्टंट द डेट ऑन टाईम ऑफ इंटरव्ह्यू सॅटर्डेला असणार आहे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसला अकरा पी एम ऑनवर सॉरी अकरा ए एम ऑनवर सकाळी अकरा वाजता ठीक आहे एक वाजेपर्यंत सिरियल नंबर दिलेले आहे एक वाजता नऊ ते सतरा आणि एक ते आठ अकरा वाजेपासून वेन्यू कुठे एस पी एम एस ऑफिस राजीव गांधी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग रिसर्च अँड टेक्नॉलॉजी कॅम्पस बाबूपेठ चंद्रपूर डबल फोर टू फोर झिरो थ्री महाराष्ट्र ठीक आहे तुमचे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन आपण वेन्यूवर उपस्थित राहायचं आहे तर अशी होती ॲडवर्टिजमेंट आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा भेटूया अशाच नव्हतं व्हिडिओ सकड तोपर्यंत धन्यवाद चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका